हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, गुरुवारच्या बाजारवरून आलेले आहेत तर दाखवते. आल्याच्या नंतर ना हातपाय तोंड स्वामींची दिवाबत्ती केली आणि आत्ता वाजलेले आहेत पावणे नऊ. आणि बघा, कितीही काम केलं तर आपल्या चेहऱ्यावर नेहमी स्माईल पाहिजे. आयुष्यामध्ये स्माईल खूप महत्त्वाची असते. हे बघा, ही का बघा, ही बघा कंटाळा प्राणी कसे आळस केलाय. आणि आज व्हिडिओ काय आलेला नाही कारण मला वेळ नव्हता, कारण आज माझा स्वामींचा तिसरा गुरुवार आहे. सेवेला एक दोन तास लागतात स्वामींच्या आणि त्याच्यानंतर बरंचसं घरातलं काम, त्यामुळं आज वेळच मिळणार नाही एडिटिंग वगैरे करायला व्हिडिओला. तर म्हटलं एक छोटासा व्हिडिओ माझ्या ताई आणि दादांसाठी, जे की आमच्यावर एवढं प्रचंड प्रेम करतात, एवढं भरभरून कमेंट करतात, एवढं गोड आमचं कौतुक करतात, तर त्या दाई ताई आणि दादासाठी व्हिडिओ बनवते. आणि त्या दाई ताई आणि दादाला माझे स्वामी समर्थ नेहमी असं खुश आणि आनंद ठेवतील आयुष्यामध्ये. तर बघा इकडे छान अशी स्वामींची, उद्या माझा व्हिडिओ स्वामींच्या तिसऱ्या गुरुवारचा नक्की येईल, तर सगळ्यांनी ताई आणि माझ्या दादांनी नक्की बघा. तरी इथं बघा स्वामींच्या तिसऱ्या गुरुवारची छान मी मांडणी वगैरे केलेली आहे, तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. बघा अशी सुंदर स्वामींची पूजा मांडणी केलेली आहे. तर ताई आमची चिवताई जेवण करण्यासाठी गेली तिथे, तिथून महालक्ष्मीचं तिने पुस्तक आणलेलं आहे. तर अशी छान स्वामींची पूजा केलेली आहे. आणि आज स्वामींच्या नैवेद्यामध्ये साधंसुधंच अगदी जेवण करणार आहे. वाटा वरण भात लावलेला आहे कुकरला, इकडं वाटाणा शिजायला टाकलेला आहे छोट्याशा पातेल्यामध्ये. आणि किचनवरती थोडासा पसारा दिसत असेल तर माझ्या ताईंना समजून घ्या, कारण काम असतं त्याच्यातून पण एवढी सगळी धावपळ. आणि आमच्या चिल्या पिल्यांचं काय काम चाललेलं आहे तर बघा इकडं मस्ती चालली. स्ट्रॉबेरीचे बॉक्स आणले ते,
स्ट्रॉबेरी पण आणले, विकले तुम्ही वाकड्या पुलावर आणल्या स्ट्रॉबेरी खायला तुम्हाला.
हां
हा मला आणलं नाही एक बॉक्स.
होय का?
मग ही काय तुला स्ट्रॉबेरी
तर काय चिल्या पिल्यांचं चाललंय, काहीतरी प्रोजेक्ट बनवतात आता त्या बॉक्स. ओम काय बनवतोय बाळा?
शाळेत मीच आहे.
होय का? ओमनी इकडे चालवलंय काय, हो इकडे चाललंय. काय बनवलंय बाळा?
आणि हा
गाडी बनवली, दाखव तुझी गाडी.
या
ओम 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 गाडी दाखव तुझी. आमनी ओमनी कसली गाडी बनवली बघा. ओम कसली गाडी?
हा डोंगर गाडी.
डोंगर गाडी दाखव. डोंगर गाडी गाडीचं नाव आहे ओमच्या. आणि इकडे ताईचं चालले कटिंग. आणि टॉम्या तर बघा अशी छान सकाळी रांगोळी वगैरे काढली ती, स्वामींचं नाव वगैरे अशी स्वामी समर्थ अशी छान रांगोळी काढली होती. तर चला ताईनो आता स्वयंपाक करायचा आहे मला.
चलो मेरी गाडी
मम्मा, मी काय करत असेल?
हम्म
चल, मेरी
मी काय करत असेल?
तू काय करती?
गाडी चल.
आयो डोंगर गाडी खांद्यावर दाखव, इकडे बघ.
आया डोंगर गाडी.
हं. चला ताईंनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. तर आता स्वयंपाक करून घेते. स्वामींना साधा सुद्धाच अगदी नैवेद्य करणार आहे आज, पण आळस वगैरे करायचं नाही. शेवटी आपल्यालाच काम करावं लागतं. एक तासांनी जरी केलं, अर्ध्या तासांनी जरी केलं तरी आपल्यालाच करावं लागतं. तर दाजी इथं आळसून बसलेले आहेत एकदम, तर त्यांना हात अजून हात पाय तोंड वगैरे धुतलेले नाही.
सगळ्यांनी लाईक सगळ्यांनी लाईक करा पूनम ताईला आणि छान अशी छोटीशी कमेंट करा आणि दाजीतला बी करा थोडीशी comment.
<laughs> तर चला, शुभरात्री सगळ्यांना. Bye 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 bye.
Good night, bye bye सगळ्यांना.
नेहमी आनंदी राहा, हसत राहा.